अगं उठ, अगं उठ की चार वाजलेत. हे बघ, हिरीवरून बैल धुवून आणतो म्या, तोपर्यंत तू ना अंगणा शेणाचा सडा टाक आणि रांगोळी काढून ठेव. ते बैलजोडीचं झुलं पण काढून ठेव. गावात मिरवणुकी हिंडून आणतो संजय आणि मोहन्याला. हा,
काय करू तुमच्या विसरभोळ्यापणाचा? विसरलात का? दोन महिन्यापूर्वीच बैलजोडी विकून नवीन ट्रॅक्टर घेतलात की.
अरे देवा, विसरलोच म्या.
म्हणू लागले चार दिवस थांबा, यंदाचा सण तरी होऊ द्या. ऐकलं नाही माझं. आता सणासुदीला फिरवा मारुतीच्या पाराला नवीन ट्रॅक्टर, घाला त्याला आंघोळ आणि चारा पुरणपोळीचा नैवेद्य.
खरंच चुकलो म्या. शेतकऱ्यांना आधुनिक नक्कीच झालं पाहिजे बघ, पण हजारो वर्षाची आपली परंपरा जपत.
आपण व्यापारी नाही, शेतकरी हाव. एक नाही हो, चार ट्रॅक्टर घ्या की. पण शेतकऱ्याची खरी श्रीमंती, खरी शान ही दिमाखात डोलणाऱ्या त्याच्या घरामोरी खुटीला बांधलेले त्याची बैलजोडी आहे. म्हातारपणी बैल खुटीला मरावा, पण खाटकाच्या कंपनीत नाही.
देवा कसा फास ह्यो तुझा, देवा कसा फास ह्यो तुझा, देवा कसा फास ह्यो तुझा.